नमस्कार मी नताशा चव्हाण मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राइब करा आणि वेलॅकॉन प्रेस करा राजाचे मुख्यमंत्री अजितदादांचं आज सकाळीचं विमान अप्राप्तामुळे निदान झालेली वार्ता शूट करा या महाराष्ट्रभर पसरली केवळ महाराष्ट्रात नाही तर या या देशातल्या ज्या युवक होत ज्या युवकांचं त्यांनी स्वतः स्थान होतं एक आपलासा वाटणारा नेता हवाहवासा वाटणारा नेता आज अचानकपणे निघून गेल्यामुळं आज ह्या मो एक प्रकारची मोठी पोकळी या राज्यामध्ये फसवली आहे स्पष्ट व्यक्त वक, वक्ता होता जे काम आहे म्हणलं की शंभर टक्के काम करणारा आणि ज्याने आपल्या कार्याचं ज्याने आपलं काम विकासापासूनच सुरुवात केलेला आणि त्याचं एक त्यांचे भाषणं बघितलं तर त्यांच्या सातत्याने एक चांगला वक्ता म्हणून त्यांचं हे ख्याती होती आणि त्यांच्या कार्यकर्त्या त्यांच्यावर एवढी श्रद्धा होती ती आणि त्या कार्यकर्त्यांना समोर नेणारा असा एक चांगला नेता आज या आपल्या महाराष्ट्रातून निघून गेला महाराष्ट्रामध्ये ते म फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि ही पोकळी न भरून घेण्यासारखी पोकळी निर्माण झालेली आहे आज अनेक त्यांचे कार्यकर्ते अनेक त्यांच्या पक्षाच्या लोकांना आज एवढी मोठी पोकळी भरणं हा फार अवघड प्रश्न निर्माण झालेला आहे तरी आज ईश्वरचं मी प्रार्थना करतो की या त्यांच्या शांती मिळू व त्यांना श्रद्धांजली वाटतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांना व त्यांच्या पक्षाला बळ देण्याचं काम विश्व करू ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा